कसली होती ती वेगळी वताहत? कसला होता तो असह्य राग? कुटुंबाचा विश्वासघात आणि राजकीय जगातील धक्कादायक हादरा आणि राजकीय जगाला धक्कादायक हादरा. दोन रक्ताच्या बंधूमधील भांडण अखेर हत्येपर्यंत पोहोचले. प्रमोद महाजन एक असा नेता ज्याने भारतातील दूरसंचार क्रांतीला आकार दिला, त्यांचं आयुष्य एका शोकांतिकेने संपलं. काय घडलं आणि काय होतं त्या घटनेच्या मागे? त्याच घरातील व्यक्तीने गोळ्या घातल्या आपल्याच घरातील व्यक्तीला, आपल्याच रक्ताच्या भावाला. चला एक वेगळा विचार करूया, काय आहे या हत्येमागचं कारण? नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. प्रमोद महाजन भारतीय राजकारणातील एक प्रभावशाली नेते. 22 एप्रिल 2006 रोजी त्यांच्या मुंबईतील निवासस्थानी त्यांच्या स्वतःच्या भावाने pravin mahajan यांनी हत्या केली. या धक्कादायक घटनेने संपूर्ण देशाला हादरवून सोडले. प्रमोद महाजन यांचा जन्म 30 ऑक्टोबर 1949 रोजी महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यात झाला. पत्रकारिता आणि शिक्षण क्षेत्रात त्यांनी आपली कारकिर्दी सुरू केली. नंतर भारतीय जनता पक्ष BJPमध्ये ते सामील होऊन केंद्रीय मंत्रिपदापर्यंत पोहोचले. विशेषतः त्यांनी भारताच्या दूरसंचार क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणले, ज्यामुळे भारतातील मोबाईल क्रांतीला चालना मिळाली. 22 एप्रिल 2006 रोजी सकाळी pravin mahajan यांनी त्यांच्या भावास भेटण्यासाठी मुंबईतील त्यांच्या निवासस्थानी गेले. दोघांमध्ये काही मिनिटे चर्चा झाली. त्यानंतर प्रवीण यांनी प्रमोद यांच्यावर जवळून 3 गोळ्या झाडल्या. प्रमोद महाजन यांना त्वरित हिंदुजा रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु 3 मे 2006 रोजी त्यांचे निधन झाले. pravin mahajan यांना तत्काळ अटक करण्यात आली. पोलीस चौकशीत pravin mahajan यांनी सांगितले की त्यांना त्यांच्या भावाने व्यावसायिक मदतीची अपेक्षा पूर्ण केली नव्हती, ज्यामुळे त्यांच्यात तणाव निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर प्रवीण यांनी ही हत्या केल्याचे कबूल केले. या घटनेने संपूर्ण देशात खळबळ माजवली. प्रमोद महाजन यांच्या योगदानामुळे भारतातील राजकारणात एक शोककळा पसरली. त्यांच्या निधनामुळे BJP आणि भारतीय राजकारणात एक मोठा शून्य निर्माण झाला. pravin mahajan यांना 2007 मध्ये खूनच्या आरोपाखाली जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. या प्रकरणाने कौटुंबिक ताण आणि त्याचे गंभीर परिणाम याचे महत्त्व अधोरेखित केले. प्रमोद महाजन यांच्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबियावर आणि समर्थकांवर मोठा आघात झाला. त्यांच्या कन्या पूनम महाजन यांनी त्यांच्या वडिलांचा योगदानाची आठवण ठेवून राजकारणात आपली भूमिका सुरू ठेवली. या घटनेनंतर कौटुंबिक तणाव आणि त्याचे परिणाम यावर समाजात चर्चा सुरू झाली. कुटुंबातील वाद आणि त्याचे सार्वजनिक जीवनावर होणारे परिणाम यावर अनेकांनी चिंता व्यक्त केली. प्रमोद महाजन यांच्या योगदानामुळे भारतीय राजकारणात एक शोककळा पसरली. त्यांच्या दृष्टिकोनामुळे आणि नेतृत्वामुळे BJP आणि भारतीय राजकारणात एक मोठा शून्य निर्माण झाला. त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीबद्दल तुमचे मत काय आणि या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. महाराष्ट्राने प्रमोद महाजनच्या स्वरूपात एक नेताच नाही, एक कर्तबगार नेता माणूस गमावलाय. अशा घटना भविष्यात होऊ नये यासाठी आपल्याला काम करावं लागेल. नेत्यांच्या खाजगी आयुष्यात काय चाललंय हे त्यांच्या सामाजिक आयुष्यात दिसून येत नाही, पण नेत्यांच्या खाजगी आयुष्याचा सामाजिक आयुष्यावर मोठा परिणाम पडतो हे आपल्या सर्वांना दिसून येतं. व्हिडिओ आवडला असल्यास satte pe satta YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.